नमस्कार ताईंनो दादांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज पैसे आलेले आहेत का ते सुद्धा चेक करा. गॅस पुरुषांच्या नावावर असेल तरीही तुम्ही KYC करून घ्या पटकन दिशी आणि या महिलांना 2490 रुपये तुमच्या खात्यावर येणार आहेत. गॅसच्या पैशासह तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म पात्र झाला असेल तर पहिल्या टप्प्यात जे तुम्हाला 3000 आले होते, त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा ज्या महिलेला 3000 आले होते, आता ज्यांना एक रुपयाही मिळाला नाही त्या महिलांना 4500 रुपये त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यात तुमचासुद्धा नंबर आहे का एकदा अकाउंट नंबर चेक करा. त्याचबरोबर टेक्स्ट मेसेज आला आहे का ते सुद्धा चेक करा. आता ज्या महिलेला 3000 मिळाले आहेत त्या महिलेलासुद्धा 1500 रुपये जमा होत आहेत. त्याचबरोबर ज्या महिलेनी सध्या आत्ता सप्टेंबर महिना चालू झाल्यानंतर म्हणजे 1 सप्टेंबर फॉर्म भरायला सुरुवात केली होती, त्यांचे फॉर्म पात्र झालेत म्हणजे अप्रुव्हल झालेले आहेत, तर त्यांनासुद्धा पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. फक्त एक अट महत्त्वाची आहे की तुमचं जे खातं आहे ते आधार सीडिंग असावं. जर आधार सीडिंग खातं असेल तर आणि तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अन्यथा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकदा चेक करून घ्या की आपलं खातं आहे ते आधार लिंक आहे का. ठीक आहे. हां, मुदत त्याची अगोदर 31 ऑगस्टपर्यंत होती, ती आता 30 सप्टेंबर वाढवली आहे. त्याच्यामुळे काळजी करायचे कारण नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही रेशन दुकानातून रेशन घेत असाल आणि तिथं जर तुम्ही KYC केली नसेल तर तुमचं रेशनसुद्धा बंद होईल. नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही KYC करणं अत्यंत गरजेचं आहे. चला, तुमच्या जवळचं ज्या दुकानातून तुम्ही रेशन दुकानातून तुमचं धान्य घेतात त्याच दुकानात जायचं, त्यांच्याकडे एक मशीन असते तिथं जायचं, ते आधार नंबर घेतात आणि तुमचा अंगठा लावतात, लगेच सेकंदामध्ये तुमची KYC होते, ती पण करून घ्या. गॅसच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय आहे की ते सुद्धा पैसे 3 गॅसचे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त सध्या आता एकदा चेक करा की पैसे बॅलन्स तुमच्या खात्यात जमा झालं आहे का. ठीक आहे. 15 तारखेला सुट्टी होती, 16 तारखेला सुद्धा काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि 17 तारीख 15, 16, 17ला पैसे येणार होते, 15ला सुट्टीमुळं आले नाही आहे. आज पैसे आलेत का, येत आहेत का, त्यासाठी तुम्ही तुमचं बँक अकाउंट जे आहे त्याचं बॅलन्स चेक करा, टेक्स्ट मेसेज चेक करा, पैसे आलेत का. आणि गॅसच्या संदर्भात सुद्धा एक तुमची 20 तारखेपर्यंत हे 2490 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. तुमचे कोणी मित्रताई असेल, शिक्षक भरती तयारी करत असेल तर आपली टेस्ट सिरीज आहे TET बॅचची, तर सर्वांना ती घ्यायला अत्यंत महत्त्वाची टेस्ट सिरीज आहे. आपलं श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, ज्याची या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथं जाऊन ते डाउनलोड करायचं. त्या ॲपमध्ये टेस्ट सिरीज नावाचा पर्याय आहे, तिथं जाऊन ते टेस्ट सिरीज घ्यायची. ठीक आहे. सर्व पात्र महिलांना पैसे जमा होणार आहे. ज्यांना 3000 मिळाले त्यांना 1500 मिळणार आहेत, ज्यांना 1 रुपया नाही मिळाला त्यांना 4500 मिळणार आहे. आणि ज्यांनी फॉर्म 1 सप्टेंबरपासून भरला आहे पण 1 रुपया नाही मिळाला त्यांनासुद्धा 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चरला ताईनं जाऊन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात कोणीच विसरायचं नाही, कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याचीसुद्धा लिंक आहे. तिथं जायचं आहे, क्लिक करायचं आहे, आपलं व्हॉट्सअपचं चॅनल, व्हॉट्सअपचा ग्रुप, त्याचबरोबर टेलिग्रामचा ग्रुपसुद्धा सर्वांनी जॉईन करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचं, लाडकी बहीण संदर्भामध्ये तुमचे जे काय पैसे आले असतील काळजी करू नका, तुमचे पैसे उद्यापर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यात येतील. आज कुणाला आले असतील पैसे तर आलेले आहेत, ते फक्त त्या ठिकाणी तुमचा नंबर आहे का, आज पैसे तुम्हाला भेटलेत का, तर एकदा अकाउंट चेक करून घ्या. अकाउंट चेक केल्यानंतर तुम्हाला कळतं पैसे भेटले आहेत का नाही. टेक्स्ट मेसेजसुद्धा आता सर्वांना टेक्स्ट मेसेजसुद्धा पैसे आले तो पाठवण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा एकदा चेक करा. कोणाची DND active असेल तर शक्यतो काही मेसेज येत नसतात, त्याच्यामुळे मग बॅलन्ससुद्धा तुमचं चेक करून घ्या. अनेक महिलांनी अशा प्रकारे ज्या तक्रारी केल्या होत्या की पैसे बँकेने कट करून घेतलेत, तर ते पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. सरकारने RBIशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, RBIशी पत्रव्यवहार केला आहे आणि बँकेलासुद्धा तसे आदेश दिले, ज्याच्यामुळे काही महिलेचे 3000 ते 3000 बँकेने कट करून घेतले आहेत, काहीचे 1000 रुपये, 500 रुपये, 2000 जे काय असतील ते पैसे कट केले असतील तर ते पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. त्याच्यामुळे काळजी करू नका. महिला बालविकास खात्याने सुद्धा ते जाहीर केलेलं आहे पैशाच्या संदर्भात आणि तुमचे पैसे लवकर खाते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आधार सीडिंग आहे का?